जिथं सगळेच पर्याय संपतात तिथं एकच आधार खंबीरपणे उभा असतो, बाप माणूस. आपण एखाद्यासाठी समुद्र व्हायला बघतो, समोरच्याला आपल्याकरिता साधं तळं होणंसुद्धा जमत नाही. चुकीचे लोक, चुकीच्या परिस्थितीत, चुकीचे रस्ते, चुकीचे अनुभव गरजेचे असतात. हेच आपल्याला शिकवतात आपल्यासाठी काय बरोबर आहे. लोक आत्मकेंद्रित झाली आहेत, स्वतःपुरतं जगू लागली आहेत. पैसा, संपत्ती, चंगळवाद यात अडकून पडली आहेत. आपला समाज, संस्कृती, इतिहास, आपली माती, भाषा, कला, आपलं कर्तव्य, अधिकार, हक्क सर्व काही बाजूला पडत चाललंय. असं म्हणतात, एखाद्या व्यक्तीचा जास्तीत जास्त विचार केला की तो स्वप्नात येतो. मग जास्त प्रेम केल्यावर आयुष्यात का बरं येत नाही? वेळीच नात्याला जपलं की मग नात्यांमध्ये दुरावा येत नाही. माहेरचं कसं असतं ना, प्रत्येक वस्तू आपल्या हक्काची वाटते. आईबापानंतर माहेर परकं होतं म्हणे, पण तरीही अगदी लग्नाला कित्येक वर्षानंतर सुद्धा माहेरी गेल्यानंतर तिथं परक्यासारखं कधीच भासत नाही. कारण तिथं असलेल्या आपल्या जन्माच्या आठवणी ज्या कधीच पुसल्या जात नाहीत. तू माझ्या आयुष्याच्या पुस्तकातील एक संपूर्ण धडा आहेस. त्या धड्यातील ओळी अधोरेखित नसल्या तरी तो संपूर्ण धडा मला तोंडपाठ आहे. तुमच्यातील चांगुलपणावर विश्वास ठेवा, तो तुम्हाला कधीही हरू देणार नाही. पण त्यांचा फायदा घेणाऱ्या लोकांपासून मात्र सावध राहा, कारण स्वार्थी संधीसाधू लोक त्याचा फायदा घेण्याचीच वाट बघत असतात. ठरवलं होतं पुन्हा आता गुंतायचं नाही, चमचमणाऱ्या काजव्यामागं पळायचं नाही. तिचं सौंदर्य, तिचा बहर आडवा आला जरी गंधाळणाऱ्या मोगऱ्यावर पुन्हा भाळायचं नाही. माझे हसू, माझे क्षण मला परत कर. तुझ्या देहाचा सातबारा मग हवा त्याच्या तू नावे कर. तिनं दिलेल्या जखमा ओल्या आयुष्यभर मी जपून ठेवल्या आहेत. हाती पडलेल्या अक्षदा तिच्या आयुष्यभर मी जपून ठेवल्या आहेत. स्त्री पहिल्या प्रेमातून निघून दुसऱ्या प्रेमात जाण्याचं कौशल्य राखत असते, पण पुरुष त्यागतो स्वतःला पहिलं प्रेम गमावल्यावर. कधीच कोणत्या पुरुषाला त्याचा पगार आणि बाईला तिचं वय विचारायचं नसतं, कारण पुरुष कधी स्वतःसाठी कमवत नाही आणि बाई कधी स्वतःसाठी जगत नाही. एकाने मला विचारलं की प्रेम काय आहे? मी हसत उत्तर दिलं, जे दुसऱ्याचं असून सुद्धा माझं आहे ते प्रेम असतं.